पार्लमेंटमध्ये आम्ही तेच बोलतो, महाराष्ट्रात फील्डवर आम्ही तेच बोलतो. मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाजूनी आम्ही पूर्ण ताकदीने आहोत. आमचं सरकार आता आलं तर लगेच आम्ही ते निर्णय घेऊ. आणि आत्ता जे सरकार आहे केंद्रात आणि महाराष्ट्रात, त्या दोन्ही सरकारांनी जर मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाची मागणी केली तर आम्ही पूर्ण ताकदीने, जरी आमचे राजकीय मतभेद असले तरी मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही सहकार्य करू आणि त्यांच्या बाजूनेही मतदान करू, सरकारच्या बाजूने.
ओबीसी समाजाचे नेते असं म्हणतायत की आता वेळ आलेली आहे अशी की सगळ्या ओबीसी समाजातल्या लोकांनी एकत्रित येऊन एक वेगळा राजकीय पक्ष स्थापन करावा आणि त्याचं नेतृत्व सुद्धा ओबीसी नेत्यांनीच करावं. कोण वाटतंय तुम्हाला असा एखादा ओबीसी नेता, असा एखादी ओबीसी चेहरा दिसतोय का तुम्हाला?
मला असं वाटतं अनेक समाजात, महाराष्ट्रात, देशात अनेक कर्तृत्ववान लोक आहेत. त्याच्यामुळे नेतृत्व करायला कुठेच कमतरता महाराष्ट्रात आणि देशात आपल्याला दिसणार नाही. पण ज्या पद्धतीने एवढी अस्वस्थता आज लोकांमध्ये दिसतेय, मग आरक्षण असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, असे एवढे मोठे गंभीर प्रश्न आज राज्य आणि देशाच्या समोर आहेत. त्याच्यामुळे त्याचा अर्थच हा होतो की दोनशे आमदार असूनही, तीनशे खासदार असूनही आज हे पूर्णपणे या सरकारचं अपयश आहे.
झारखंडचे सोरेन हे झारखंडचे सोरेन काल दोन दिवसापासून ते म्हणजे not reachable आहेत. एका बाजूला ममता बॅनर्जींची भूमिका, दुसरीकडे नितीश कुमार यांचं जाणं आणि आता परत एकदा सोरेन यांच्या बाबतीत तर्कवितर्क चर्चा सुरू आहे. मुळात इंडिया अलायन्स तोडफोड होत जाणं हे कशा स्वरूपात पाहताय?
मला वाटतं आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी जो झारखंडच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात ज्या पद्धतीने त्यांच्या मागे सरकार लागले, नक्की आपल्याला इथे बसून मला फारशी माहिती नाही, मी मतदारसंघातून आत्ताच आले पण, आणि मी आज दुपारून दिल्लीला चालले कारण का उद्या पार्लमेंट सुरू होते. मी फारशी काही माहिती घेतली नाही, पण दिल्लीला गेल्यावर जरूर झारखंडमध्ये काय होतं याची माहिती नक्कीच घेऊ. आणि दिदींबद्दल त्याच्याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. दिदींनी जो निर्णय घेतलाय तो त्यांच्या राज्यापुरता घेतलेला आहे, त्या इंडिया अलायन्समध्ये कायमही राहतील. आणि नितीश कुमारांची जो निर्णय घेतला तो अर्थातच त्यांचा वैयक्तिक निर्णय. काय तिथे बिहारमध्ये आहे परिस्थिती मला माहिती नाही, पण मला श्री अमित शाह यांचं एक स्टेटमेंट आठवतंय जे कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलं असेल किंवा सोशल मीडियावर फिरतंय, की आज भारतीय जनता पक्षाला नैतिकता राहिलेलीच नाही, सत्तेसाठी ते काहीही करतील. त्यांचेच वरिष्ठ नेते अमित शाह असं म्हणले होते की आम्ही आयुष्यात कधीही नितीश कुमारांबरोबर आघाडी करणार नाही. हे मी म्हणलेले नाहीये, सोशल मीडिया आणि चॅनल्सवर अमित शहाचं स्टेटमेंट फिरतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं नैतिकता ही भारतीय जनता पक्षाकडे होती ती पूर्णपणे या नवीन भारतीय जनता पक्षाने घालवली आहे. आणि सत्तेसाठी मग भ्रष्टाचार असू दे किंवा नैतिकता, हे सगळे विसरून काही करा, आईस करा, म्हणजे income tax, C B I, E D, तोड फोड, पक्ष फोडा, घर फोडा, पण सत्तेत राहा. हेच आता भारतीय जनता पक्ष आपल्याला करताना दिसतं.
काही दोन राज्यांची सत्ता बदलण्यामागे भाजपच्या दोन नेत्यांचा हात असल्याचं सांगितलं जातं आणि महाराष्ट्रात सत्तांतर देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झालंय, तर बिहारमध्ये सत्तांतर विनोद तावडे यांच्यामुळे झालंय. यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
तो भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, पण थोडंसं क्रेडिट आपण आईसला पण देऊया. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी, त्यांनाही थोडंसं क्रेडिट द्यावं लागेल आपल्याला.
सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी मतदान होत आहे. आपली सुद्धा एक जागा आहे ती आता रिक्त होती आहे. काय राज्यसभेच्या या सहा जागांबद्दल काय चित्र दिसून येत आहे तुम्हाला?
मला असं वाटतं साधारणपणे महाराष्ट्राची पद्धत अशी आहे की फार वेळा आपण इलेक्शन घेत नाही, साधारण चर्चेतून मार्ग निघतो. त्याच्यामुळे बघूया आता काय होतं पुढच्या काही दिवसात.
पण आता दोन पक्ष, एक शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विभाजित झाल्यामुळे आपल्या वाट्याला काही जागा येऊ शकते असं वाटतं?
हे अदृश्य शक्तींनी ठरवलंच आहे की महाराष्ट्राचं महत्व कमी करायचं. त्यामुळे अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राची तोडफोड कर, मराठी माणसाचा अपमान कर, हीच चाललेलं आहे. कारण का महाराष्ट्राचं महत्व कमी करण्याचं पाप हे अदृश्य शक्तीकडून होत आहे आणि दुर्दैवाने जे सत्तेमध्ये आहेत त्यांना ते मान्य आहे, ते मला तरी मान्य नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि स्वाभिमानासाठी आमची लढाई त्यांच्यावर कालही होती, आजही आणि उद्याही राहील.
किशोरी पेडणेकर आज चौकशीला गेले. रोहित पवार दोन दिवसानंतर जाणार आहेत. काल रवींद्र वायकर होते, आज संजय राऊत भाऊ देखील चौकशीसाठी हजर झाले. तिकडे उत्तर प्रदेशमध्ये लालू प्रसाद यादव यांची चौकशी झाली, आज तेजस्वी यादव चौकशी.
बिहारमध्ये
If you're above thirty and not making one crore, then there is something really, really wrong. See, तीस साल की उम्र ना कुछ तो इंटरेस्टिंग होता।
हे खरं आहे की जर त्यांचं एवढं आलबेल आहे तर मग आईसची काय गरज आहे? इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. आईस विरोधी पक्ष म्हणलं की आईस, आणि त्यांच्याकडे गेलं की वॉशिंग मशीन मधून माणूस निघून घेतो. त्याच्यामुळे दुर्दैव की न खाऊंगा न खाने दूंगा आणि भ्रष्टाचार मुक्त भारत करायच्या ऐवजी तेच सगळ्यात जास्त भ्रष्टाचार आज कुठे असेल तर तो भारतीय जनता पक्षात आहे. आणि अशी भारतीय जनता पक्ष नव्हता. हा नवीन जो गेल्या दहा वर्षातला भारतीय जनता पक्ष आहे तो पूर्णपणे भ्रष्ट आहे, हा माझा आरोप आहे त्यांच्यावर. कारण त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले ते सगळे लोक जर विरोधात राहिले तर त्यांच्यावर आईस आणि त्यांच्या बाजूने गेले तर त्यांच्या केसेस या पूर्णपणे काढल्या जातात.
ताई, हसन मुश्रीफ हसन मुश्रीफांना भाषणामध्ये चेंडू केलेलं पाहायला मिळत आहे. भाषण ते कोल्हापूरमध्ये करत होते तेव्हा ते आता म्हणतात की माझ्यावरती दोन मोठ्या घटना माझ्या जीवनात घडल्या, आता मला जनता जी आहे कोल्हापूरची ती वाचवेल असं.
मला असं वाटतं याचं उत्तर समरजित घाटगेंना विचारा, कारण का समरजित घाटगे जवाब दो की मुश्रीफ साहेबांना रडू आलं याचं कारण काय? कारण का भारतीय जनता पक्ष आणि समरजित घाटगेंनीच मुश्रीफ साहेबांवर आरोप केले, त्यांच्या मागे काय ईडी सीबीआय जे काय लावायचं लावलं, त्यानंतर त्याच समरजित घाटगेंना आज मान्य आहे, कारण का मुश्रीफ साहेब पालकमंत्री आहेत कोल्हापूरचे. त्याच्यामुळे ह्या सगळे जे कोल्हापूरचे प्रश्न तुम्ही विचारताय हे भारतीय जनता पक्ष आणि समरजित घाटगेंना विचारा की नक्की भ्रष्टाचाराचं काय बाबा. जेव्हा मुश्रीफ साहेब आमच्या बरोबर होते तेव्हा ते भ्रष्ट होते, आता भारतीय जनता पक्षावर गेले तर भ्रष्ट नाहीत. याचा अर्थ हेच होतो की तुम्ही विरोध केला तर तुम्ही भ्रष्टाचारी आणि त्यांच्या बाजूने गेला तर भ्रष्टाचार मुक्त. त्याच्यामुळे ह्या सगळे जे तुम्ही मुश्रीफ साहेबांबद्दल जे प्रश्न विचारले हे तुम्ही कृपा करून भारतीय जनता पक्ष आणि समरजित घाटगेंनाच विचारा.
प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत आणण्यासाठी सातत्यानं इंडिया आघाडीवर प्रयत्न होत आहेत. त्याचबरोबर शरद पवारांना देखील म्हटलं होतं की आमच्यासोबत आले पाहिजे. असं असताना त्यांची इंडिया आघाडी विरोधातली भूमिका जी आहे ती खूप तीव्र आहे. खास करून काँग्रेसबाबत बोलताना ते स्पष्ट म्हणाले की काँग्रेस काँग्रेसला कोणत्याही त्यांना मतदान करू नका, कारण की काँग्रेस जर सर्व जागा लढणार असेल तर निम्म्यापेक्षा जास्त देखील खरेदी ते प्रोजेक्ट त्यांनी जप्त होईल. सातत्यानं विरोधातली भूमिका सांगशील तुम्हाला नाही का वाटत?
असे नाही, चर्चा चालू असतात, लोकांची मतं असतात. आमचा आमच्या मताप्रमाणे हा देश लोकशाहीने चालला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही लोकशाही पद्धतीनेच काम कालही केलं, आजही करू आणि पुढेही करत राहू. त्याच्यामुळे जर प्रकाशजींचं काही मत असेल तर अर्थातच त्यांनी ते आम्ही ऐकून घेतलं पाहिजे आणि चर्चा ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न प्रकाशजींकडे होतील, कारण का प्रकाशजी हे राज्याचे नाही देशाचे मोठे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं मार्गदर्शन हे इंडिया आघाडीसाठी महत्त्वाचं आहे आणि आमचे प्रयत्न आहेत आणि आमची इच्छा आहे की त्यांनी आम्हाला फक्त महाराष्ट्रात नाही पण देशात आणि पार्लमेंटमध्ये आम्हाला मार्गदर्शन करावं. Thank you. Thank you.